काशी विश्वेश्वराच्या जटेत वास करणारी गंगा मूळ गंगा पुढे malaganga देवी या नावाने प्रसिद्ध पावली. malaganga देवीने धूम्राक्ष राक्षसाचा ज्या डोंगरावर वध केला त्या डोंगराला ढुम्या डोंगर असं म्हटलं जातं.
आणि तेथूनच ती जवळ असलेल्या चिंचवनात आली. विश्रांतीसाठी तिला ते स्थळ फार आवडले. त्याचप्रमाणे तिची दासी बाळाई हिनेही तिला तिथे राहायचे सुचवले.
आणि आई malaganga त्याच चिंचवनात स्थिरावली. भाविक हो, घोडेखूर या ठिकाणी देवीने सचैल स्नान केले आणि आपण परिधान केलेली वस्त्रे धुतली. आज या घोडेखूर या ठिकाणी घोड्याचे उमटलेले खूर आणि देवीने धुतलेल्या हिरव्या रंगाच्या साडीचा हिरवा रंग पाहावयास मिळतो.
धूम्राक्षाचा वध करण्यासाठी जगदंबेने मळगंगेचा अवतार घेतला व nighoj येथे समर्पण करून मातेने आपले अवतार कार्य संपवले.
दरम्यान malaganga देवीने maharashtra भर भ्रमण केले. ती ज्या ज्या ठिकाणी राहिली त्या त्या ठिकाणी तिची मंदिरे उभारण्यात आली. आज मितीला malaganga देवीची मंदिरे 60च्या वरती आहेत. मूळ माता malaganga या देवीचं मूळ स्थान हे चिंचवनाने वेढलेल्या आणि निसर्गसृष्टीने नटलेल्या श्री क्षेत्र chincholi येथे आहे.
पुरातत्व खात्याच्या माहितीनुसार हे मंदिर 1000 वर्षापूर्वीचे असावे असा अंदाज आहे.
आई malai व आई वडजाई या दोन देवींची शक्तिस्थाने ही एकाच देवालयाच्या आवारात असून ती प्रशस्त आहेत. तर भाविक हो, या आई वडजाई आणि आई मळाईचा उधो उधो करूया. बोला, आई वडजाई आणि आई मळाईचा उधो उधो.